पहिल्यांदाच Ram Shinde आणि Sujay Vikhe Patil हे एकाच व्यासपीठावर आलेले दिसले आहेत. सर्व नाराजी दूर झाली आहे अशी प्रतिक्रिया दोघांनी सुद्धा दिली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadanvis आंच्या मध्यस्थीनंतर विखे आणि Ram Shinde यांची दिलजमाई झाल्याचं दिसतंय.
अहिल्यानगरचे खासदार होत असताना जामखेड तालुक्यातून अधिकचं लीड होणार आणि अहिल्यानगरचे खासदार खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil हे होतील आणि आमचं मत त्यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होण्यासाठी त्यांना हे मत निश्चित स्वरूपामध्ये जाईल, अशा प्रकारचा मनोदय सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यामध्ये जे काही मागच्या 1.5-2 वर्षामध्ये समज गैरसमज हे भारतीय जनता पार्टीच्या पक्षांतर्गत प्रणालीमध्ये निर्माण झाले होते, आमचे नेते Fadanvis साहेबांच्या मध्यस्थीनी किंवा नेतृत्वाखाली ते समज गैरसमज दूर झाले. मात्र कार्यकर्त्यांना देखील तो समाधान वाटावं, त्यांची बाजू ऐकून घेणं एक क्रमप्राप्त होतं आणि म्हणून त्या सगळ्या कार्यकर्त्यांची एकत्रितपणे भावना जाणून घेतली, त्याचं निरसन केलं गेलं. आणि मला आज असं वाटतं की आता जामखेड तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी हे अहिल्यानगर लोकसभेचा उमेदवार भारतीय जनता पार्टीचा निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करतील असं त्या मीटिंगमध्ये एक ठराव करण्यात आला.